नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर आवक ही वाढलेली आहे. दोनशे पंधरा गाडी आवक आहे. मित्रांनो, आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही बदल, काही स्थिरता आहे का हे आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो, काल बाजारभाव हे अ, स्थिर पाहायला मिळाले होते. सरासरी बाजारभाव हे चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत होते आणि मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा जो हायेस्ट कांदा बावीसशे रुपयेपर्यंत गेला होता आणि एक लॉट फक्त सव्वीसशे रुपयाने गेलेला होता. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही घसरण, काही बदल आहे का ते आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो, अ, आता अ, सर्वात जास्त शेतकऱ्यांना अ, प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे अ, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही कधी सुरू होणार? मित्रांनो, अ, बांगलादेशमध्ये अ, जे बॉर्डर आहे ते आता अ, आज संध्याकाळपासून म्हणजेच स बारा नंतर सत्तावीस सप्टेंबरपासून बॉर्डर हे बंद राहणार आहे. बांगलादेश येथे अ, जे निर्यात होणार आहे ते बंद होणार आहे. कारण मित्रांनो, अ, जिथं अ, दुर्गापूजेचा त्योहार असल्यामुळे अ, बांगलादेश बॉर्डर हे पूर्णपणे बंद राहणार आहे. ते म्हणजे मित्रांनो, दोन ऑक्टोबरपर्यंत बॉर्डर हे बंद राहील. त्यानंतर मित्रांनो, अ, बॉर्डर हे खुलेल आणि त्यानंतर मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीचा I P निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, सध्या तरी बांगलादेशमधील कुठलेही कांदा निर्यातीविषयी अपडेट नाही. पण मित्रांनो, जो बाकीचा निर्यात जे आहे ते सुरू आहे. पण मित्रांनो, लवकरच कांदा निर्यातीची माहिती अ, आपल्यापर्यंत नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करेन. कारण मित्रांनो, बांगलादेशमध्ये अ, कांद्याचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे ऐंशी टक्केपेक्षा जास्त बाजारभाव हे वाढलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, लवकरच बांगलादेशमध्ये निर्यातीचा I P ही निघण्याची शक्यता आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. निलाव हे सुरू झाले आहेत. मित्रांनो, सध्या पाऊस हे भरपूर पडत आहे आणि आज सकाळपासून सुद्धा संततधार पाऊस हा सुरू आहे. पाहूयात मित्रांनो, कांदा बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हायेस्ट मार्केट आणि सरासरी बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते सांगणार आहे.
सव्वा नऊ सौ रुपये. नऊ कोणी शेतकरी? नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये रे, नऊ सौ रुपये लिखा राहुल. अरे किलो नंदा किलो बारा, तेरा, चौदा, सव्वा चौदा, हो ना, साडे चौदा, पंधरा, पच्चीस, पंधरा, पच्चीस, पंधरा, पच्चीस, पचास, पंच्याहत्तर है ना, सोळा, सव्वा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा सोळा बाई, पच्चीस, पचास, सतरा पचास, सतरा पचास, सतरा पचास, सतरा पचास रे. कोणी शेतकरी? अठरा सौ रुपये, अठरा, अठरा, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये रे, अठरा सौ रुपये राहुल. अरे तुला एक हजार पचास, ग्यारह सौ ग्यारह बारा डबल नाही, ग्यारह सौ साडे पौने बारा, बारा, सव्वा बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, अरे साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, साडे बारा, రెండు पौने तेरह, पौने तेरह, पौने तेरह, अरे पौने तेरह सौ रुपये, पौने शेतकरी, पौने तेरह, पौने तेरह, पौने तेरह, तेरह सौ रुपये, तेरह राहुल, अरे पाँच छः साढ़े छः सात सव्वा साढ़े आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, पौने नौ, नौ, सव्वा नौ, एक हजार रुपये के सव्वा तेरह, अरे सव्वा तेरह सौ रुपये, साढ़े तेरह, अरे पौने चौदह, पौने चौदह, पौने पौने चौदह सौ रुपये, पौने शेतकरी, पौने चौदह, पौने चौदह, अरे चौदह सौ रुपये।
तर तेराशे रुपयाने दोन नंबर गोल्टी आहे, तेराशे रुपयाने गेलेली आहे. पाहू शकता क्वालिटी कशी आहे. जाऊयात पुढे आणखीन.
बराबर करो, बराबर करो, छह भैया नहीं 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 नहीं।
सगळं आपलं काय अडचण आहे थोडी जरा.
नहीं नहीं,
बोलो बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, एक बार बोलो बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस, पचास, बारह सौ पचहत्तर, तेरह सौ, तेरह सौ रुपये.
हाँ हाँ, ये डबल लाइन चाचा का माल है यहाँ.
मालवाड़ी.
क्या माल है, क्या माल है, क्या माल है, क्या माल है.
थोडी जरा होणार.
अरे
चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, जान दे, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, और
हाँ मालवाड़ी,
हाँ
हाँ मालवाड़ी, मालवाड़ी.
बोलो सोलह सौ रुपये, सोलह सौ पच्चीस, सोलह सौ पचास, रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, जान सत्रह सौ जाने पड़ना, सत्रह सौ रुपये, सत्रह
अरे माल मालवाड़ी. सत्रह.
बोलो पंद्रह सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, पंधरा सौ पंच्याहत्तर, जाने सेटा, पंधरा सौ पंच्याहत्तर, पंधरा सौ पंच्याहत्तर, सोळा सौ, सोळा सौ रुपये, सोळा सौ रुपये बरोबर.
नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, पचास, ग्यारह, ग्यारह, बारह, सवा बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े तेरह, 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 गोले बारह, तेरह, तेरह, तेरह सौ बीस.
एक हजार पच्चीस, ग्यारह सौ, बारह, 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 बारह.
बोलो चौदह, चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पंद्रह, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये. हाँ ये बोलो पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ, नौ, सव्वा नौ, सव्वा नौ सौ रुपये, सव्वा नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, साढ़े नौ सौ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आज आवक होती दोनशे पंधरा गाडी. आवक ही मित्रांनो दुप्पट झालेली आहे. काल एकशे पंधरा गाडी आवक होती आणि मित्रांनो आज बाजारभावामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आवक वाढली असल्यामुळे बाजारभावामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते आहे. पण सरासरी मार्केट जर पाहिलं तर मित्रांनो पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत आहे. सरासरी मार्केट हे टिकून आहे. पण जे हायेस्ट मार्केट जे आहे ते मित्रांनो काल सव्वीसशे रुपयाने गेले होते दोन वक्कल. पण आज जर पाहिले तर मित्रांनो बावीसशे रुपयाने एक वक्कल गेलं पाहायला मिळते. दोन हजार रुपयाने आज मित्रांनो जास्त वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. दो तीन ते चार वक्कल हे दोन हजार रुपयाने गेले आहेत आणि मित्रांनो सतराशे अठराशे रुपयाने आज जास्तीचे वक्कल गेले पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो काल बाजारभावामध्ये थोडी सुधारणा होती, पण आज बाजारभावामध्ये घसरण आहे हायेस्ट मार्केटमध्ये. पण सरासरी बाजारभाव जर पाहिले तर स्थिर आहेत. त्यामुळे मित्रांनो बाजारभाव हे स्थिर आहेत म्हटलं तरी चालेल. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.